सध्या MAHARASHTRA मध्ये प्रामुख्यानं पाहतोय आपण हिवाळा सुरू झालेला आहे, थंडीने सुद्धा जोर धरलेला आहे. खरं तर पाहिलं तर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण सर्दी आणि खोकल्याने त्रस्त आहेत. नेमकं यामागे कारण काय हे आपण डॉक्टर अविनाश भोंडवे सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, आपण बघतोय की कडाक्याची थंडी पडली आहे आणि सगळेच जण आजारी पडताना दिसत आहेत.
एक लक्षात घ्या की सर्दी आणि खोकला हे आत्ता जे सध्या चालू आहेत किंवा दरवर्षी जे येतात, हे मुख्यत्वे विषाणूजन्य म्हणजे व्हायरल आजार असतात. हे अनेक प्रकारचे, शेकडो प्रकारचे विषाणू याच्यामध्ये आहेत, पण याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे फ्लू किंवा इन्फ्लुएन्झासारखे व्हायरस आहेत, तर यांना खूप थंड हवा, दमट हवा ही खूप भावते, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची संख्या खूप मोठ्या जोराने वाढते. आता तुम्ही जर पाहिलं तर यावर्षी खूप पाऊस झाला आणि पाऊस झाला, अगदी एक दिवाळी झाली तरीसुद्धा पाऊस येत होता आणि मग पाऊस अचानक बंद पडला आणि थंडी सुरू झाली. थंडीसुद्धा हळूहळू वाढत गेली नाही, एकदम कडाक्याची थंडी सुरू झाली. एकदम म्हणजे पुण्याचं बोलायचं झालं तर एकदम 15-16 डिग्रीपर्यंत तापमान जात आहे. हा जो वातावरणातला अचानक झालेला बदल, ही थंडी, दमट हवा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या विषाणूंना पोषक ठरतात आणि त्याच्यामुळं हे सर्दी खोकल्याचे आजार वाढतात. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जी सहसा लक्षात येत नाही, ते म्हणजे सध्या अनेक शहरांचं, पुण्याचंही प्रदूषण खूप वाढलेलं आहे. या थंडीच्या दिवसात काय होतं की दिवसभरामध्ये ह्याच्यातलं मुख्य पोल्युशन जे आहे हे धुराचं, म्हणजे हे जे आपले खूप मोठ्या प्रमाणात वाहनं रस्त्यावरून जात असतात त्यांच्या धुराचं प्रदूषण असतं. त्याचबरोबर जी काही बांधकामं चालू आहेत मोठ्या, म्हणजे ओव्हरब्रिज चालू आहेत, मेट्रो चालू आहे, घरांची अनेक ठिकाणी कामं चालू आहेत, याच्यापासून जे प्रदूषण निर्माण होतं याचे जे कण आहेत हे दिवसाच्या थोड्याशा उबदार हवेमध्ये ते वर जातात आणि ज्यावेळेला थंडी पडते त्यावेळेला ते त्या थंडी त्या हवेबरोबर ते खाली येतात आणि त्याच्यामुळं ह्या प्रकारचे जे आजार हे खूप मोठ्या प्रमाणात लक्षात येत आहेत.
सर, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस सर्दी खोकला होतो त्यावेळी प्रामुख्यानं रुग्णांनी असेल किंवा नागरिकांनी काय काळजी घेणं अपेक्षित आहे?
आता हे जे आपण पाहिलं, हे विषाणू जे आहेत किंवा हे प्रदूषण आहे, हे कसं पसरतं, तर ज्या व्यक्तीला सर्दी खोकला झालेला असतो त्याच्या शिंकांमधून किंवा खोकल्यामधून जे तुषार उडतात, छोटे छोटे जे कण बाहेर पडतात, त्याच्यामध्ये हे विषाणू असतात आणि ते ज्यावेळेला आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या शरीरात जातात, त्यांच्या श्वासामधून जातात, त्यावेळेला त्यांना हा आजार होतो. तर आता याची काळजी घ्यायची म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही खूप थंड हवेमध्ये विनाकारण फिरायला जाऊ नका. घरामधलं वातावरण उबदार ठेवा. लहान मुलं घरात असतील तर संध्याकाळी 5-6 नंतर दारं खिडक्या बंद ठेवा, सकाळी उशिरा उघडा. या गोष्टी पाळाव्या लागतात. उबदार कपडे घाला. बाहेर जाताना रात्रीच्या वेळेला जर जात असाल तर इव्हन डोक्यामध्ये सुद्धा कानटोपी किंवा मफलर वापरा.
तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात. थंड गोष्टी खाऊ नका, हं? आणि साधारणतः जे काही उष्ण पेय आहेत, गरम पेय आहेत, चहा, कॉफी अशासारखी पेय घ्या. हं? पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला तुम्ही बाहेर फिरता त्यावेळेला मास्क वापरणं हा एक महत्त्वाचा इलाज असतो. जर तुम्हाला सर्दी खोकला वारंवार होत असेल तर तुम्ही मास्क वापरला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोविडच्या काळात आपण हे अनेकदा सांगितलेलं आहे की हात ही गोष्ट आधीपासूनच आहे, ही जी स्वच्छतेचे जे नियम आहेत ते आधीपासूनच आहेत. जर मुलांनी किंवा सर्वांनीच आपल्या नाकातोंडाला हात लावण्यापूर्वी जर हात साबणाने स्वच्छ धुवायची सवय ठेवली तर सर्दी खोकला होण्याचं प्रमाण हे जवळजवळ 50% कमी होतं. हे अनेक शाळांमध्ये अनेकदा हे सांगितलेलं आहे, परंतु ते पाळलं जात नाही. तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारणाशिवाय थंडीत जाऊ नका, हां, शक्य असल्यास मास्क वापरा. ज्या व्यक्तीला सर्दी खोकला झाला आहे त्याच्या जवळ जाऊ नका किंवा फार जवळून त्याच्याशी व्यवहार करू नका. हां, जे आपण म्हणायचो की 4 फूट 6 फूट अंतर ठेवा, त्याप्रमाणे अंतर ठेवून वागा. आणि नाकातोंडाला हात लावण्यापूर्वी आपले हात साबण पाण्याने स्वच्छ धुवा, हे त्याचे प्रतिबंधक उपाय आहेत.
सर, थंडीच्या दिवसांमध्ये आहार कसा असला पाहिजे या बाबतीमध्ये? सर्दी, खोकला किंवा अन्य साथीचे आजार होऊ नयेत यासाठी आहार कसा असणं अपेक्षित आहे?
एक लक्षात घ्या की थंडीमध्ये ज्यावेळेला हे असतं, वातावरणाचं तापमान उतरतं, हां, त्यावेळेला आपल्याला जी थंडी वाजते ती आपल्या त्वचेमधून हे होते. त्याच्यामुळं हां, गरम कपडे वापरा हे तर झालंच, पण आपल्या शरीरामध्ये आवश्यक तेवढी ऊर्जा किंवा उष्णता जी निर्माण व्हायला पाहिजे त्यासाठी एक दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. म्हणजे आपल्या आहारामध्ये जे ऊर्जा निर्माण करणारे पदार्थ आहेत त्याचं थोडं प्रमाण वाढवावं. म्हणजे याच्यामध्ये तेल तळलेले पदार्थ वगैरे हां, हे थोडेफार खायला हरकत नाहीत. हां, आणि त्याचबरोबर पाण्याचंही प्रमाण वाढवायला पाहिजे. थंडीच्या दिवसात म्हणजे आता यावर्षीची दिवाळी ही थंडीत नव्हती, पण दिवाळी ही थंडीत येते आणि त्यावेळेला जे आपण जे सगळे दिवाळीचे पदार्थ खातो हे कदाचित पारंपरिक ह्याच्यामध्ये यामुळंच ते इंट्रोड्यूस झालं असावं. तर खाण्यामध्ये आपला आहार व्यवस्थित पाहिजे. हां, तुम्ही त्याच्यामध्ये तेलाचं थोडंसं प्रमाण जास्ती असलं तर जास्ती चांगलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार योग्य पाहिजे. म्हणजे विनाकारण तुम्ही उपास तपास करू नका किंवा बाहेरच्या म्हणजे दोन जेवणांमध्ये विनाकारण जास्ती अंतर ठेवू नका. असं झालं तर तुमच्या शरीराची ऊर्जा कमी होऊन तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि पाणी हे सुद्धा आहारामध्येच आहे, त्यामुळे पाणी 2 ते 3 लिटर पाणी हे पिणं आवश्यक आहे. नेहमी काय होतं की आपण फक्त दोनदाच पाणी पितो, एक तहान लागल्यावर आणि दुसरं जेवण केल्यावर. तसं न करता दिवसातून थोडं थोडं पाणी सतत प्यायला पाहिजे, कारण थंडीच्या दिवसात तहान लागत नाही, त्याच्यामुळे पाणी कमी जातं आणि त्यामुळं हे इतर त्रास होतात. किंबहुना हेही पाहिलेलं आहे की पाणी कमी प्यायल्यामुळं ज्यावेळेला थंडी पावसाळा संपतो आणि थंडी सुरू होते, हा मधला काळ असतो, अशा काळात किडनी स्टोनचे म्हणजे मूत्रपिंडाचे मूत्रमार्गाचे जे खडे असतात त्याचे पेशंटही खूप वाढतात. तर या सगळ्या गोष्टी आहारामध्ये आपण बदल करायला पाहिजे. पुरेसा आहार, योग्य त्या कॅलरीजचा आहार आपण घ्यायला पाहिजे.
सर, आपण बघतोय की सर्दी असेल, खोकला असेल किंवा डोकेदुखी झाली की लगेच मेडिकलवर जाऊन काही जण औषधी घेत असतात. या बाबतीमध्ये तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
एक लक्षात घ्या की सर्दी आणि खोकला हे आपण म्हणलं त्याप्रमाणे विषाणूजन्य किंवा व्हायरल आजार असतात आणि जगभरातल्या या गाईडलाईन्स आहेत. भारत सरकारने, भारताच्या आरोग्य खात्याने कायम सांगितलेलं आहे, डॉक्टरही सांगत असतात की ज्या वेळेला कुठलंही विषाणूजन्य व्हायरल त्रास असेल त्याला अँटीबायोटिक घेऊ नका. किंबहुना 1 वर्षाच्या आतल्या मुलांना तर सर्दी खोकला झाला असेल तर कुठलंही औषध पहिले 2-4 दिवस देऊच नये, कारण ही सर्दी असते ही ह्या विषाणूंमुळे होते, ते शरीरामध्ये जातात, काही दिवसांनी ते आपोआप बाहेर पडतात, म्हणजे सेल्फ लिमिटिंग किंवा आपोआप बरे होणारे आजार असतात. अशा ह्याच्यात विनाकारण आपण पाहिलं की लोक दुकानात जातात, मग डोक्याची गोळी, सर्दीची गोळी, इव्हन अँटीबायोटिक्सही घेतात. अँटीबायोटिक्स ही सर्दी खोकल्यासाठी वापरायची नाही आणि स्वतःहून तर मुळीच वापरू नका, कारण त्याच्यामुळं जो अँटीबायोटिक्सला प्रतिरोध किंवा रेझिस्टन्स जगभरात येतोय त्याला हे मुख्य कारण आहे. त्याच्यामुळं कुठलंही औषध न घेता तुम्ही स्वतःला गरम कपडे वापरा, घरातलं वातावरण गरम ठेवा आणि त्याचबरोबर जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर खोकला झाला तर दिवसातून 2-4 वेळा साध्या कोमट पाण्याच्या गुळण्या करा, नाक स्वच्छ ठेवा, घसा स्वच्छ ठेवा, आपोआप तुम्हाला 2 ते 3 दिवसात बरं वाटतं. आणि समजा नाही वाटलं, जर 2-4 दिवस जास्ती लागले तर मात्र मग तुम्ही डॉक्टरांना दाखवा, त्याशिवाय मनानेच औषध घेऊ नका. खोकल्याची औषधं तर परस्पर मुळीच घेऊ नका. आपण आत्तामध्ये पाहिलंच की जे काही प्रकरण झालं लहान मुलांच्या बाबतीत, त्याच्यामुळे खोकल्याची औषधं मनाने घेऊ नयेत.
हे होते डॉक्टर अविनाश भोंडवे. सातत्याने आपण पाहतोय की हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. नागरिक या सगळ्या गोष्टींमुळे त्रस्त झालेले आहेत. त्याचबरोबर योग्य आहार आणि त्याचबरोबर योग्य काळजी घेणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.